फक्त चार मापे लागतात. पूर्ण उंची, कंबर घेर, सीट घेर आणि बॉटम, एवढी चारच मापे पुरेशी असतात. आता ती कशी टाकायची ती बघूया आपण. आता बघा, हा कपडा आहे तो असा मधून कट करून घ्यायचा. कारण याचा पुढचा भाग आणि मागचा भाग हा वेगवेगळा काढायचा आहे. हे बघा, याचे दोन भाग करून घेतले ना की परत असा कपडा फोल्ड करायचा सिंगल. आता पूर्ण उंची किती आहे? 35 आहे.
आता तुम्ही सीट घेरनुसार तुम्ही घडी घालताय का?
हो. किंवा आता आपल्याला दुसरा कशाला कपडा वाचवायचा नाही यातून डायरेक्ट म्हणजे फोल्ड केलं तरी चालेल.
चालेल, हां.
इथून खालच्या बाजून सरळ करून घ्यायचं. आणि त्यावरती
तरी कपडा जर कमी असेल तर असं त्यानुसार होईल.
आता आपल्याला खाली फक्त बॉटमला 1.5 इंच वाढवून घ्यायचा आहे कपडा. चॉक कुठे
काय का द्यायचं तुला?
द्या दुसरा. हे बघा, 1.5 इंच इथं खाली अगोदरच वाढवून घ्यायचं. बॉटमसाठी एक्स्ट्रा 1.5 इंच आणि त्यावरती आपल्याला तयार उंची टाकायची. तयार उंची आहे 35. परत 35 इंचावरती एक मार्किंग करायची. आणि त्याच्यानंतर इलॅस्टिकसाठी 2.5 इंच वरती, 2.5 इंचाचा इलॅस्टिकचा. आता किचक उंचीसाठी काय करायचं आहे, हे बघा, इथून आपल्याला सीट गिअरचा 10वा भाग घ्यायचा आहे. तर 10वा भाग किती? 10 इंचचा आला. 40चा आहे सीट गिअर, तर 10 इंच आला आणि त्याखाली 2.5 इंच अजून वाढवून घ्यायचं, म्हणजे झालं किती? 12.5 इंच. तिथं परत अशी लाईन आखायची. त्यानंतर तिथून पुढे 2.5 इंच आणि इथे असा व्यवस्थित आकार द्यायचा. हा किचक उंचीचा आकार झाला. कळलं इथपर्यंत? आता इथे खाली बॉटम टाकायचा आहे. बॉटम आहे 6.5 इंच. बॉटम टाकायच्या अगोदर आता हे जे अंतर आहे त्याचा मध्य करायचा.
सरळ लाईन आखून घ्यायची. आणि बॉटम आहे 6.5 इंच, तर इथं बघा बरोबर 3.25 वर ठेवायचं. इकडे 3.25 इंच आणि इकडे 3.25 इंच झालं 6.5 इंच. हा झाला बॉटम.
बॉटमचा अर्धा भाग इकडे आणि अर्धा भाग इथे असं का?
हा मध्ये काढला ना आपण बॉटमचा. आणि हे असंच व्यवस्थित जुळवून घ्यायचं. हे बघा असं, आणि हा भाग इथून असा. कळलं? हा झाला पुढील भाग. आता हा जसा आहे तसा कट करून घ्यायचा आहे.
आपण हा 1.5 इंच वाढवला होता ना?
1 इंच.
काय?
नाही नाही, हे वाढवून घेतलं होतं ना, ते वाढवून घेतलं होतं ना
हे वाढवून घेतलं होतं.
तुम्ही हा वरूनच कापून
ते. हा चुकून कट झालं. ठीक आहे, आपल्याला आहे ना इथंच जोडून नाही, आता तिथं नाही घेता येणार.
इथं घ्या ना मग ते वरती.
इथं काय करावं लागेल, खाली परत पट्टी 1.5 इंचाची जोडावी लागेल आणि ती फोल्ड करायची. तसं पण हे आपल्याला फोल्ड करायचा होता कपडा. आता चुकून झालं हे कट.
पण ते हा, पण कट करताना नाही कट करायचं.
कट नाही करायचं, हे इथून कट करायचं. ते आता मी इथं मार्किंग केल्यामुळं मी चुकून ते वरूनच कट केलं, इथून असं खाली.
हम्म. हम्म.
आता मला काय करावं लागेल, 1.5 इंचाचा कपडा परत जोडावा लागेल इथे आणि मग खाली बॉटमला ते पट्टी टाकावी लागेल.
म्हणजे हात जोडला तरी चालतो.
हो. आता हाच भाग आपल्याला दुसऱ्या याच्यावरती टाकायचा, दुसऱ्या उरलेल्या पार्टवरती. घरी करा असं कट टू कट केला तरी चालेल, कारण यातला कपडा काही उरून आपल्याला दुसऱ्या याला कशाला वापरायचा नाहीये उरून.
ह्याच्यातच तुम्ही आम्हाला इलास्टिक लावणं पण शिकवून टाकाल ना.
आता हो, सगळं आता शिवताना येणारच ना. आता याला पण कटच करावं लागेल आपल्याला, म्हणजे दोन्ही साईडला जोडूया आपण.
हम्म. सेम सेम कर हा.
आता हा जसा आहे तसा आखून घ्या.
आता हा मागचा भाग आहे, हा पुढचा काढला आपण पुढच्या बाजूचा. मागच्या भागामध्ये आपल्याला इथं थोडंसं वाढवून घ्यायचं आहे अजून. आता इथं 2.5 इंच वाढवायचं आहे. हे बघा, हे असं 2.5 इंच, परत इथून पण 2.5 इंच. पुढच्या भागामध्ये काहीच वाढवलेलं नाही आपण, शिलाई मार्जिन पण वाढवलेली नाही आहे. ते वाढवायचं जे आहे ते मागच्या भागामध्ये वाढवायचे. इथं असा आकार द्यायचा आणि इथं 2-2 इंच वाढवायचे. 2 2 वरती परत 2 इंच आणि हे असं क्रॉस क्रॉस जोडायचे. हे फक्त मागच्या भागाला.
आणि ते 2.5 इंच सगळ्यांना कॉमनच आहे का हे वाढवणं?
हो हो हो, मागच्या भागामध्ये
आणि ते पण सीटचा चौथा भाग, त्यानंतर 2 इंच तुम्ही खाली घेतले ना हे शेपसाठी?
ह्या शेपसाठी.
हां, ते पण सगळ्यांना कॉमनच आहे का?
हो हो, सीट गिअरचा, हां, सीट गिअरचा दहावा घेतला, त्यामध्ये 2 इंच 2.5 इंच वाढवलं हा आकार येण्यासाठी. ह्याला किचक उंची म्हणतात.
इकडे अडीच वाढवलं त्या बाजू.
ते मागच्या भागामध्ये अजून 2.5 वाढवले, कारण सीटमुळे ते हे होतं, त्यामुळे प्रॉपर येतं, म्हणजे असं म्हणजे टाईट वगैरे होत नाही पॅन्ट.
हा तेच की. हा. हम्म, हम्म.
उधळत नाही.
आता करू का? हा झाला इथं मागचा भाग आणि हा पुढचा भाग.
नाही, कुठं पण निघत नाही.
हा पुढील भाग.
आणि हे पण 2 इंच कॉमन आहे का सगळ्यांना?
कोणतं?
हे तुम्ही घ्यायला
हो. कॉमन. हां, झालं, हे कटिंग झालं इथं. कर कॅन्सल.
नाही, प्रॉब्लेम होतो ना, तो उजेड जाते.
अच्छा, पाठीमागे असं.